काय चालू आहे सर्वांचं? सर्दी आहे. आज माझी तिसरी लाईव्ह आहे. काय करता तुम्ही सर्वजण? छान छान कमेंट करा सर्वांनी. कोण नाहीत अजून लाईव्हला तर. हाय सर्वांना. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? राकेश तेजस्विनी ताई नमस्कार, लाईक डन. Thank you दादा, thank you thank you. झालं का जेवण? हे असतं तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हो हो, सर्वजण हसायलाच पाहिजे. जेवण झालं का? हो हो, झालं जेवण दादा. तुमचं झालं का? झालं आमचं जेवण. तुमचं जेवण झालं का? कुठून आहात दादा तुम्ही? मी मुंबईकर आहे. हो का? माझ्या माहेरातलेच आहात तुम्ही मग. माझे माहेर मुंबई आहेत. थंडी खूप आहे, खूप गार लागते, सर्दी बी झाले. अजून काय म्हणता? तुमचे व्हिडिओ छान आहे, मी बघते रोज. हो, कोकणकर स्पेशल आहेत कोकणकर सर्वकडे. अजून धन्यवाद ताई, तुमचे व्हिडिओ पण खूप छान आहेत. Thank you दादा, thank you. माझा पहिला चॅनल होता, त्याच्यावर कमीत कमी तुम्हाला सांगते अठराशे सबस्क्रायबर होते, पण काही तर झाल्यामुळे ते डिलीट झालं चॅनल माझं. आत्ता नवीन काढले. अर्जुन राऊत, हॅलो दादा, हॅलो बोला.
बोला, कुठून आहात अर्जुन दादा तुम्ही? ताई, मी सोलापूरची आहे दादा. कैसे हो आप? मैं अच्छी हूँ भैया, आप कैसे हो? काय? हो हो घेऊ आता. गोळी खाल्ली आहे, गोळीनं कमी होईल. गोळी खाल्ली आहे. अजून कोण कोण आहेत लाईव्हमध्ये? सर्वांनी लाईक करा आणि जे कोणी नवीन असाल त्यांनी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. कहाँ से हो? मैं भैया सोलापुर से हूँ, आप कहाँ से हो? अजून कोण आहे? सर्वांनी सपोर्ट करा मला. जसा पहिला केला तसा आत्ता पण करा. मी पण सर्वांना करेल. मैं हरिद्वार से हूँ. अच्छा अच्छा, मैं सोलापुर से हूँ. आप ठीक हो सब लोग? सर्वजण ठीक आहेत का? छानच असणार आहेत, मोबाईल बघतात म्हणल्यावर. अजून अजून कोण आहेत लाईव्हमध्ये? सर्वांनी छान छान कमेंट करा. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि लाईक पण करा. काय करते, क्या करते हो आप? मैं हाउस वाइफ हूँ, मैं सिलाई काम करती. काय दुपारी पण लाईव्ह घ्या टाईम भेटल्यावर तुम्हाला एक टाईम. हो हो हो, ठेवते ठेवते. मला कसं आहे माहिती आहे दादा, लहान मुलं आहेत, स्वयंपाक म्हणजे सर्व काम घरातलं बघून शिलाई काम असतं, मग वेळ भेटेल तेव्हाच घेते. मग बहुतेक संध्याकाळीच वेळ असतो. बघू, तरी पण दुपारच्याला ट्राय करेल मी. आप मॅरिड हो? जी हाँ, मैं मॅरिड हूँ. अजून बोला, कोण कोण आहेत?
कैसे ते? अच्छा जी. ताई, पंधरा ते वीस मिनिट लाईव्ह घेत जावं, तुम्हाला बरं होईल. हो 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 घेते ते. मी ब पहिलं तर तुम्हाला सांगते, पहिलं जे चॅनल होतं त्याच्यावर मी चांगलं अर्धा पाऊण तास लाईव्हला होते. पण तुम्हाला सांगते, मध्ये जे चॅनल डिलीट झालं ना, मूड पूर्ण हाफ झाला होता. म्हणजे एवढं कष्ट करून वाटायचं माणसाला सर्वच गेलं. बच्चे क्या? जी हाँ. मला मुलं आहेत. असतो आणि मध्ये पण मी लाईव्ह घेत असतो दुपारचा. हो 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 मी बघितले एकदा दोनदा तुमच्या लाईव्हला आले होते दुपारी पण. पण मी पण खूप वेळ नसते काम असल्यामुळे. तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत राकेश दादा. जी तीन है.
एक काम कर बस कुठेतरी.
आप एज कितना है? ट्वेंटी फोर, यानी कि चौबीस चौबीस है. अजून दस साल में? जी नहीं नहीं. अठरा.
करडी नजर. चोवीस तास. ते तुमचे जेवण झाले का? आरो झोपला का? शोनक काय करतोय? <laughs> काय काय तर. <laughs> हा, आमचं जेवण झालं. आरव पण झोपला, शोनक पण झोपला. तुमचं जेवण झालं का? करडी नजर. आ, संजू तात्या काय करतात? संजू तात्या बाहेर मोबाईल बघतात. आमचा आरव हे इथं झोपलेला आहे बघा. लावते. आमचा आरव असा झोपलेला आहे. बाय बाय सर्वांना, बाय. राकेश दादा म्हणतात सर्वांना बाय. मी हसतो, तुम्ही पण हसा. हसायलाच पाहिजे. हो हो, हसा सर्वजण. मग आता तुम्ही पण लवकर झोपा, नाही तर आरव उठला तो झोप तोपर्यंत ब्लाऊज शिवून घे. हो. चालतंय, बाय सर्वांना, गुड नाईट. सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सर्वांनी लाईक करा. बाय सर्वांना, गुड नाईट. उद्याच्या लाईव्हमध्ये भेटू आपण.